हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना, तुमचे स्वागत आहे kirti foods moment या चॅनलवर. आज आपण येथे बनवणार आहोत मऊ खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा ज्वारीच्या पिठापासून बनवलेल्या पौष्टिक कोबीच्या वड्या. तुम्ही बघतच असाल. चला तर मग सुरुवात करूयात रेसिपीला. सर्वप्रथम येथे मी कोबी घेतलेला आहे. हा कोबी साधारण चारशे ग्रॅम असावा. आता हा कोबी पाण्याने स्वच्छ धुवून नंतर आपण या कोबीला किसणीने किसून घेणार आहोत. तुम्ही येथे बघू शकता, कोबी येथे अशा प्रकारे बारीक किसून घ्यायचा आहे. आता या किसलेल्या कोबीमध्ये आपण कोथिंबीर घालणार आहोत. चांगली चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत, त्यामुळे कोबीला एक विशिष्ट वास असतो तो येणार नाही. नंतर त्यामध्ये आपण आले लसूण पेस्ट घालणार आहोत आणि पांढरे तीळसुद्धा. आता आपण येथे सर्व मसाले घालणार आहोत. त्यामध्ये एक चमचा लाल तिखट, एक चमचा हळद घालणार आहोत, तसेच एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरे पावडर, एक चमचा गरम मसाला सुद्धा घालणार आहोत. येथे मी मिरचीचा वापर केला नसल्यामुळे मी येथे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. त्याचबरोबर थोडा ओवा आणि चवीनुसार मीठ घातलेले आहे. तुम्ही बघू शकता. आता आपण इथे पीठ यूज केलेले आहे, त्यामध्ये मेन पीठ आहे ते म्हणजे ज्वारीचे पीठ. येथे मी एक कप ज्वारीचे पीठ घेतलेले आहे, अर्धा कप बेसन घेतलेले आहे आणि पाव कप तांदळाचे पीठ घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता, ही सर्व पीठं मी यामध्ये घातलेली आहेत. ज्वारीचे पीठ एक कप, बेसन अर्धा कप आणि पाव कप तांदळाचे पीठ. आता हे सर्व जिन्नस एकत्र करून एकजीव करायचे आहे. तुम्ही बघू शकता येथे मी सर्व एकजीव करत आहे. या पिठामध्ये पाण्याचा वापर न करता आपण त्याला चांगले मळून घेणार आहोत. हाताच्या मदतीने त्याला चांगले मळून घ्यायचे आहे आणि पीठ अशा प्रकारे तयार करायचे आहे. तुम्ही येथे बघू शकता, येथे पीठ तयार झालेले आहे. त्याला थोडे तेल लावायचे आहे आणि त्याचे या पिठाचे गोळे करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे दंड गोलाकार गोळे करून घेतलेले आहेत. तुम्ही येथे बघू शकता, मी येथे अशा प्रकारे गोळे करून ठेवलेले आहेत. आता येथे आपण वड्या चांगल्या व्हाव्यात आणि चवीला लागाव्यात म्हणून आपण इथे तिळाचा वापर केलेला आहे. येथे तीळ घेतलेले आहे आणि या वड्या या तिळामध्ये अशा प्रकारे लावून घ्यायचे आहे. या वड्यांना तीळ लावून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. येथे पिठाच्या सर्वच गोळ्यांना मी तीळ लावून घेतलेले आहे. तीळ हे पौष्टिक असल्यामुळे आपण येथे तिळाचा वापर केलेला आहे. तीळ लावलेले हे पिठाचे गोळे फार छान दिसत आहे, तुम्ही बघू शकता.
असे हे चांगल्या प्रकारे तीळ लावून घेतलेले पिठाचे गोळे आता आपण वाफवण्यासाठी ठेवणार आहोत. त्यासाठी मी येथे एक चाळण घेतलेली आहे आणि या चाळणीला चांगले तेल लावलेले आहे. तेल लावून झाल्यानंतर हे पिठाचे गोळे आपण यामध्ये ठेवणार आहोत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे गोळे येथे ठेवलेले आहेत. आणि मग मध्यम आचेवर एक पातेले घेऊन या पातेल्यामध्ये थोडे पाणी घेऊन पाणी गरम होऊ द्यायचे आहे आणि त्यावर अशा प्रकारे चाळण ठेवायची आहे. तुम्ही बघतच असाल. अशा प्रकारे चाळण ठेवून झाल्यानंतर त्यावर झाकण ठेवून त्याला चांगली वाफ येऊ द्यायची आहे. साधारण वीस तीस मिनिटे तरी त्याला चांगली वाफ येऊ द्यायची आहे. येथे मी वाफ यायला ठेवलेले आहे. आता साधारण वीस मिनिटं झालेली आहेत आणि मी झाकण बाजूला काढलेले आहे. तुम्ही बघू शकता येथे मस्तपैकी वाफ आलेली आहे पिठाला. आता तुम्ही अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने आतून शिजलेल्या आहेत की नाही ते बघू शकता. येथे मी बघितलेले आहे. येथे मला थोडे अजून शिजवून घ्यावे लागेल, त्यामुळे मी येथे पिठाला वाफ येऊ दिलेली आहे. तुम्ही बघू शकता. आता वड्या चांगल्या प्रकारे शिजलेल्या आहेत आणि त्यांचा रंगही बदललेला आहे. तुम्ही बघू शकता. या शिजलेल्या पिठांना आता आपण येथे थंड होऊ द्यायचे आहे आणि याच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. सारखी सारखी कोबीची भाजी खाऊन कंटाळा आल्यामुळे आपण अशा प्रकारे कोबीच्या वड्या बनवून खाऊ शकतो. अशा या कोबीच्या वड्या पौष्टिकसुद्धा असतात आणि अशा या थंड झालेल्या पिठाच्या आता आपण वड्या करायला घेणार आहोत. येथे या मस्त शिजलेल्या पण आहेत आणि थंडसुद्धा झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता. आता आपण सुरीच्या साहाय्याने यांचे काप करणार आहोत. अशा प्रकारे यांना कापून त्यांच्या वड्या करायच्या आहेत. आता येथे चांगल्या प्रकारे वड्या करून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता. या वड्या साधारण तीन चार दिवस तरी टिकतात. तुम्ही या वड्या अशा सुद्धा खाऊ शकता, चवीला फार छान लागतात. आपण येथे व या वड्या तळून घेणार आहोत. तळून घेतलेल्या वड्या सुद्धा खूप छान लागतात, जिभेला चांगली चव देतात. या कोबीच्या वड्या तळण्यासाठी आपण येथे मध्यम आचेवर कढई घेऊन त्यामध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. तेल मस्त कडकडीत गरम झाल्यानंतर यामध्ये या वड्या अशा प्रकारे घातलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. अशा या वड्या घालून झाल्यानंतर त्याला चांगल्या खरपूस होईपर्यंत तळायच्या आहेत. एका बाजूने एका मिनिटासाठी आणि दुसऱ्या बाजूने आणखी एका मिनिटासाठी असे दोन मिनिटं या वड्या तळून घ्यायच्या आहेत. चांगल्या तळल्या जातात. दोन तीन मिनिटं तरी साधारण या वड्या तळून घ्यायच्या आहेत.
तुम्ही बघू शकता येथे वड्या चांगल्या खरपूस, खुसखुशीत आणि मऊ अशा तळून निघालेल्या आहेत. अशा प्रकारे खरपूस होईपर्यंत वड्या तळायच्या आहेत. अशा या तळलेल्या खरपूस आणि खुसखुशीत वड्या बघून जिभेला पाणी सुटलेले आहे आणि आता मी याचा आस्वाद घेणार आहे. या कोबीच्या वड्या तुम्ही बघू शकता फार छान दिसत आहे, त्यांचा रंगसुद्धा मस्त दिसत आहे. अशा या सुंदर अशा कोबीच्या वड्यांचा मी आस्वाद घेणार आहे. तुम्ही सुद्धा याचा आस्वाद घ्या. त्यासाठी तुम्ही सुद्धा अशा प्रकारे कोबीच्या वड्या बनवा, खा आणि मस्त रहा. अशा या चमचमीत, खुसखुशीत, मऊ आणि कुरकुरीत कोबीच्या वड्यांची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you all and bye bye.